नमस्कार मित्रांनो, मी Kokankar anjit स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण आलो आहे आपल्या गावी. तर असंच आम्ही आता फिरायला आलो आहे बाहेर जरा जंगलामध्ये. तर बघू शकता तुम्ही, आपल्यासोबत अन्वी पण आहे.
हाय.
तर आम्ही असं चाललो आहे फिरायला जंगलामध्ये, काय भेटतं काय बघूया. हे बघू शकता ग्राउंड, इकडे आम्ही क्रिकेट खेळायचो पहिलं. हा असा रस्ता आहे, आता नवीन झाला आहे. लहानपणी आम्ही इकडे क्रिकेट खेळायचो. इकडे इकडे बघा अन्वी आहे. मित्रांनो तुम्हाला रानमेवा दाखवतो. हे बघा करवंद आहेत, खूप सारे आहेत इकडे. पिकायला अजून टाईम आहे. मित्रांनो आता आम्ही आलो आहे आमच्या जमिनी जमिनीच्या इकडे. तुम्हाला दाखवतो आमच्या आंब्याचं झाड. खूप वर्षानंतर येतोय मी इकडे. आजूबाजूचा परिसर बघू शकता. हम्म. परवानगी आहे. मित्रांनो आता आपण आलोय आप-, आपल्या जागेमध्ये. हे बघू शकता इकडे कलमाचं झाड आहे आपलं, पण त्याच्यावरती आंबे तर नाही लागलेत, एक पण नाही. लास्ट टाईम लागले होते, यावर्षी काहीच नाही. हे बघा काय करते. चल पुढे चल. पहिलं आम्ही इकडे शेती करायला यायचो. ही आपली शेती आहे इकडे. सावकाश आहे. आपलं गाव बघू शकता इकडून. हे बघा आपलं घर दिसतंय बघा, हे समोर दिसतंय ते आपलं घर आहे, व्हाईट कलरचं.
चला तर आपण जाऊया पुढे. हं? करवंद बघू शकता. तर आपण आलो आहे आपल्या जमिनीमध्ये. काजूचं झाड पूर्ण सुकून गेलं आहे. हा बघ. हम्म. पहिल्यासारखं काहीच राहिलं नाही आता. हा बघा मित्रांनो, हा काजूचा झाड आहे, पूर्ण सुकून गेलं आहे. हा बघा मित्रांनो, याला गावामध्ये बेडा बोलतात, लॉक सिस्टीम. हे बघा आता, हे बघा, भारी आहे ना. गावामध्ये काय काय नवीन नवीन बघायला भेटतं. इकडे चिंचाचं झाड आहे ना. तर आपण गावामध्ये एंट्री करतोय. आम्ही आणायला गेलो काजू, पण हा काजूवरती काजूच नाही. असं काय दाखवण्यासारखं काय भेटलंच नाही आम्हाला, म्हणून आम्ही रिटर्न आलो. हे बघा काजू किती आला इकडे. अजून काजू लागलेच नाही. हे बघा, मोहरच आहे बघ.
मोहरच आलाय. काजू आहे तिकडे, काढू काय?
हम्म, काढू काय बघू शकता पुढं.
काढू काय? हे बघा इथे काजू.
जुनं म्हणजे मातीचं आहे. हा बघा, बघू शकता आमचं गाव. अशी घरं आहे तिकडे.
काढू काय
हां मित्रांनो, तर आपण आलो आहे आपल्या घरी जंगलातून फिरून. आपल्याला काहीच भेटलं नाही जंगलामध्ये, फक्त चारच कैऱ्या भेटल्या. बघू, हे चार कैऱ्या फक्त भेटल्या आणि करवंद होती. हा बघू शकता आमच्या घराच्या मागचा परिसर. इकडे आंब्याचं झाड आहे, इकडे एक कलमाचं झाड आहे, कलमच आहे तो, पण कैऱ्या नाही झाल्यात अजून. इकडे एक कोकम आहे. आमच्या मागचा घराचा मागचा परिसर आहे हा.
आणि इकडे एक नारळाचं झाड आहे, इकडे एक आहे, असे दोन नारळाची झाडं आहेत. दोन नारळाची झाडं आम्ही तोडून टाकली. इकडे बघू शकता असा आमच्या घराच्या मागचा परिसर आहे. आणि आता आपण संध्याकाळी निघणार आहोत मुंबईला.
मित्रांनो, तर आपण आलो आहे आपल्या
घराच्या पत्र्यावरती तर बघू शकता, पत्र्यावरून आमचं गाव पूर्ण दिसतोय बघा, पूर्ण गाव दिसतोय. आता सूर्यास्त होत येतोय, खूप सुंदर असं दिसतंय. आपण आलेलो पत्र्यावरती हे असे कोणे बसवायला, माकडाने वाट लावली होती, हे असे पूर्ण कोणे बसवून घेतले आपण. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटू मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला बाय बाय.